दुःखाचा, भटकण्याचा जो विषय आहे ना, या विज्ञानाला सत्य समजणं याला अज्ञान म्हणतात. ही ज्ञानोबारायांची व्याख्या आहे. विज्ञानाला सत्य बुद्धी मांडणं हे अज्ञान आहे. यालाच अंधश्रद्धा असं नाव आहे. इथं गेल्याने माझं कल्याण होईल, ह्या देवाच्या, ह्या साधूच्या, ह्या लोकाच्या पाया पडल्याने माझ्यात परिवर्तन होईल असं मानणं ही अंधश्रद्धा आहे. म्हणजे महाराज मग करायचं काय? कालच्या प्रवचनात सांगितलं होतं, कर्मच पूजा आहे, प्रयत्नच देव आहेत, ही ज्ञानोबारायांची व्याख्या आहे. कोणत्याच देवाला मानणे, कर्म करा ना तुम्ही, श्रेष्ठ कर्म करा, कोणत्याच देवाला मानण्याची गरज नाही. हे ज्ञानोबाराय सांगतात तरी लोक मानत नाहीत. आणि हे दुर्भाग्य आहे आपलं. कर्माला माना, योग्य प्रयत्नाला माना, कर्म श्रेष्ठ आहे जीवनामध्ये. हे ज्ञानोबाराय कितीतरी वेळा सांगतात. आपल्या अंतःकरणात बसत नाही. आपल्या अंतःकरणात हे बसलेले आहेत, चमत्कार घडला पाहिजे. मग चमत्कार घडला पाहिजे अशा लोकांना असे चमत्कारी साधू मिळतात की त्यांचं आयुष्यच बर्बाद होऊन जातं. ज्ञानोबाराय काय सांगतात माहितीये तुम्हाला? आता हरिपाठातूनच सांगतो. सार आसार विचार हरिपाठ, ही हरिपाठ शब्दाची व्याख्या आहे. हरिपाठ आपण म्हणतो, नित्यनेम करतो, कशा करता नित्यनेम आहे? त्यातले सिद्धांत पाठ असले पाहिजेत. हरिपाठामध्ये जे सिद्धांत आहेत ना, रोज आवृत्ती दिली पाहिजेत, म्हणून नित्यनेमामध्ये हरिपाठ असतो. पण त्याच्यात सांगितलं काही आपल्या डोक्यात बसलं पाहिजे. सारासार विचार, विचाराला हरिपाठ म्हणतात. हे अजून महाराष्ट्राच्या डोक्यातच आलं नाही अजून. सार म्हणजे काय हे ज्याला कळालं, असार म्हणजे काय हे ज्याला कळालं, त्याच्या जीवनात हरिपाठ झाला. बाकी सगळे वाजवणार आहेत, बाकी सगळे बोलणार आहेत. हे लिहिलंय ज्ञानोबारायांनी, हे ग्रंथ आहेत, त्यांच्यामध्ये गेयता आहेत, हे मान्य आहे. गाणता येतं हरिपाठाला मान्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की ते गाण्यासाठीच आहेत. गाणं गोड लागतं, पण सिद्धांताचं गायन असावं. मराठी कळते? सिद्धांताचं, भावाचं गायन असावं, म्हणून हरिपाठ येतो. आणि तो सार आसार विचार करणाऱ्याला हरिपाठ म्हणतात. हे आपल्या लक्षात येत नाही. आणि सार आसार जिथं नसेल तिथं सत्यबुद्धी असते, आणि जिथे सत्यबुद्धी आहे त्याला अज्ञान म्हणतात. जगातला कोणताही माणूस असू द्या, कशालाच न मानणारा जरी माणूस असला तरी तो परिवाराला मानतो, ती सुद्धा अंधश्रद्धा आहे. याला म्हणतात प्रकृती. हा सातवा अध्याय.
म्हणून सातव्या अध्यायाचं मूळ लक्षण हे तीन आहे, ज्ञान, अज्ञान आणि विज्ञान. हे ज्याला समजलं, आणि हे सगळं प्रकृतीचं लक्षण आहे. प्रकृती अष्टधा आहे आणि या अष्टधा प्रकृतीचा अर्थ असा आहे, संपूर्ण जगाला विज्ञान माना, लोकांपेक्षा ऍडव्हान्स व्हा, लोक समजतायत त्यापेक्षा बुद्धी गेली पाहिजे. आणि हे सातशे वर्षाच्या अगोदरची ज्ञानेश्वरी आत्ताच्या लोकांच्या पुढची आहेत. हा ज्ञानोबारायांचा विजय आहे. किती सांगितलं ज्ञानोबारायांनी? साड म्हणजे लोकसंख्या किती असेल ज्ञानोबारायांच्या?